नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसला हरभऱ्याला जिल्हानिहाय दर पुढील प्रमाणे मिळालेले आहे. अकोला बाजार समिती जात लोकल आवक पाच हजार सातशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे तीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक आठ हजार नऊशे शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल आवक त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर एक आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार आठशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा आवक एकशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली आवक अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक एकशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे तीस, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे दहा आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक सात हजार दोनशे एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे सत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. पुणे बा हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक आठशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे बहात्तर रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसला हरभऱ्याला जातीनिहाय मिळालेले जास्तीत जास्त दर. कल्याण बाजार समिती जात हायब्रीड आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. लासलगाव निफाड बाजार समिती जात लोकल आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर सात हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल आवक त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल.
जळगाव बाजार समिती जात नंबर एक, आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार आठशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. अमळनेर बाजार समिती जात चाफा, आवक पाच हजार दोनशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. सोनपेठ बाजार समिती जात गरडा, आवक पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे एकतीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली, आवक अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर बाजार समिती जात काट्या, आवक साठ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर आवकचा विचार केला तर दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती बावन्न हजार चारशे पंच्याऐंशी क्विंटल आणि आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे एकेचाळीस हजार तीनशे त्र्याहत्तर क्विंटल, म्हणजे इथे अकरा हजार एकशे बारा क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, जर आपण दरांचा विचार केला तर दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे तीनशे रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.